लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मांडवी येथून निघाला शिवभक्त पोहा पचमडी महादेव चौरागड दर्शनाला. मांडवी येथून महादेवाच्या दर्शनाला वाजत गाजत निघाला पोहा. मध्य प्रदेशातील छिंदवाडा येथे दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त महादेव मेळा भरतो. चौरागड पचमडी येथे दूरदूरवरून लोक महादेवाची पूजा करण्यासाठी येतात. एक म्हण आहे की महादेवाला जाण्यापूर्वी भूर भगत छिंदवाडा ओलांडणे आवश्यक आहे. भूर भक्तामागे एक कथा आहे. असे म्हणतात की भूर लहानपणापासूनच देवपूजेत मग्न होता. एकदा भजनाच्या वेळी तो समाधीमध्ये गेला. चोवीस तासानंतर त्याची समाधी तुटली. त्यानंतर त्यांनी घर सोडले आणि भगवंताच्या भक्तीत लीन झाले. पौराणिक कथेनुसार चौरागडच्या डोंगरावर ध्यान करताना त्यांना महादेवाचे दर्शन झाले. त्यांनी महादेवाकडे वरदान मागितले की ते त्यांच्या चरणी राहावे आणि येथे येणाऱ्या कोणालाही मार्ग दाखवू शकेल. ते पृथ्वीच्या कवचात खडकाच्या रूपात असतात. संत भुरा भगतांचा पुतळा अशा ठिकाणी आहे की तो पाहून अंदाज येईल. जणू तो भगवान भोलेनाथाच्या मुख्य दारावर द्वारपालासारखा बसला होता. त्यामुळे येथेही जत्रा भरते. येथे भाविक गुलाल, सिंदूर, कापूर, खारीक, सुपारी आणि मोठे त्रिशूळ अर्पण करतात. या यात्रेसाठी यवतमाळच्या झरीजामणी तालुक्यातील मांडवी येथून निघाला पोहा शिवभक्तांचा पचमडी महादेवाच्या दर्शनाला. सर्वप्रथम शिवभक्तांच्या पूजनाने सुरुवात करून घरच्या देवदेवतांची पूजा अर्चना करून हा पोहा हनुमान मंदिर, आई मंदिर येथे पूजा अर्चना करून रात्री साडेसातच्या दरम्यान शिवभक्तांचा पोहा निघाला. हर हर महादेव म्हणत वाजत गाजत पंचमढी महादेवाच्या चौरागड तेराशे सव्वीस मीटर उंच असलेला या महादेव गडावर हे युवा वर्ग दर्शनासाठी निघाले. यावेळी महादेवाच्या दर्शनाला निघालेले युवा वर्ग मोठ्या उत्साहाने सहभागी झाले असून दरवर्षी जाणारे हे युवा वर्ग पत्रकार संदीप सुपाम, सौरव राठोड, बजरंग दल संयोजक निखिल गोरे, गोलू गेडाम, गणेश कुमरे हे या चौरागडावर दर्शनासाठी निघाले. रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.